बघा हे आमचा हिरो. रात्रीचे किती वाजलेत? 1:30 वाजलेत. आम्ही दांड्या खेळायला गेलो म्हणून त्याला घेऊन गेलो नाही, त्याला राग आलाय. आता आता चक्कर मारायला घेऊन जावं लागणार आहे. रुसून बसलाय. काय करायचं आता? काय करणार? अवघड परिस्थिती बाबा. काहीतरी बोल.
तुला पण जायचं ब्राउनी, तुला पण जायचं.
इकडे इकडे.
आणि ते बघ, बबड्याला दीड कळत नाही आणि काहीच कळत नाही.
अवघड आहे बाबा यांचं लईच, खरंच अवघड आहे.
किती वाजलेत बाबड्या? झाला का खुश आता?
खुश कसलं, त्याला असं वाटलं की आपण दांड्याला गेलो खाली बसला तर काय असं काय करायचं?
नाही, आता चेहरा बघा की कसा खुललाय.
मग झालं आता आहे ना बाबा?
हां.
Kingbabdya, ए झालं का रे? झालं का आता? झालं, लागला उड्या माराय आता. कसं मारते, कसं उड्या मारते, कसं झालं का? झाले मस्ती चालू त्या मायला यांचे. बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आता बघ कसं आता, कसं आता का झालं का? झालं, झालं, खुश झाला का आता? झालं का? खुश झाला? हां, 1:30 वाजता चक्कर मला लावलीस रे मला तू, कळलं का?
दूध नाही पिलेलं, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलं.
आता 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 झोपा, चला आता. आता गपचूप चल झोपा बाबड्या. ऐ शेठ, आता गपचूप झोपायचं. झोप आता गपचूप, म्हणजे गपचूप झोपायचं. चला.